प्रहार चे बिपीन चौधरी यांची कार अज्ञात इसमाने पेटविली. यवतमाळ विधानसभा मतदारसंघात बच्चू कडू यांचे प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडणूक लढवत असलेले बिपीन चौधरी यांची घरासमोर लावलेली कार काही अज्ञात समाजकंटकांनी मध्यरात्रीच्या दरम्यान पेटून दिली. या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला आहे. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडणूक लढवत असलेले बिपीन चौधरी हे यवतमाळच्या गुरुकृपा नगरीमध्ये वास्तव्यास आहे. काल रात्री 2:30 वाजताच्या दरम्यान अज्ञात आरोपींनी त्यांची MH 29 AR 3423 या क्रमांकाची महिंद्रा कंपनीची कार पेटून दिली. कार पेटवल्याचे लक्षात येता तोपर्यंत आगीमुळे कार पूर्णतः जळून खाक झाली. ही माहिती अवधूतवाडी पोलिसांना देताच त्यांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला आहे. या प्रकरणी परिसरातील CCTV सुद्धा तपासले जात आहे. आग लावण्यामागचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी राजकीय द्वेषाचे कारण असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.